तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सर्वोच्च न्यायालयाने सहा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील लख रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाने येत्या चार आठवड्याच्या आत निवडणुकांची अधिसूचना जारी करावी आणि पुढील चार महिन्याच्या आत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश राज्य शासनाला दिले आहेत. या निर्णयामुळे महाराष्ट्र राज्यातील अनेक महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती यांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. लोकशाही प्रक्रिया सुरळीतपणे सुरू राहण्यासाठी आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी निवडणुका वेळेत होणे अत्यंत आवश्यक असल्याचे मत यावेळी सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या खंडपीठाने व्यक्त केले. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या निवडणुकांमुळे स्थानिक पातळीवर लोकप्रतिनिधीविना कारभार चालत होता. यावर आता पूर्णविराम लागणार आहे. या आदेशातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे निवडणुकीमध्ये इतर मागासवर्गीय ओबीसी आरक्षणाचा समावेश असेल. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की हे आरक्षण जुलै दोन हजार बावीस मध्ये बांठिया आयोगाचा अहवाल सादर होण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या नियमानुसार लागू केले जाईल. यामुळे ओबीसी समाजाला निवडणुकीत प्रतिनिधित्व मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. मात्र या निवडणुका बांठिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकावरील अंतिम न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन असतील, असेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला निवडणुकीची अधिसूचना जारी करण्यासाठी चार आठवड्याची अंतिम मुदत दिली आहे. त्यानंतर पुढील चार महिन्यात मतदान प्रक्रिया, मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याची जबाबदारी आयोगावर असेल. यामुळे आता महाराष्ट्र राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची शक्यता आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह मुक्ताराम बागुल.